तसं तुमच्या सगळ्यांपेक्षा मला असं वाटतं की वयाने इथं लहानच आहे. आणि सांगायचा विषय असा की सामाजिक क्षेत्राची आवड असल्यामुळे मी राजकीय क्षेत्रामध्ये पण खूप काम केलेलं आहे. मागच्या 3 वर्षापासून सक्रिय आहे. त्यासोबतच माझी स्वतःची एक सामाजिक बहुउद्देशीय संघटना पण आहे. एक गृहिणी असल्या कारणाने आणि सामाजिक क्षेत्रामध्येही माझं म्हणजे कंटिन्युअस माझं काम असल्यामुळे मला असं वाटतं की समाजामध्ये जेवढा सुख सुविधा असं म्हणजे गव्हर्नमेंट जेवढ्या योजना किंवा सुविधा उपलब्ध करून देते महिलांसाठी, किंवा आपण जसं म्हणतोय 33% आरक्षण जे आता 50% आरक्षणावरती जाते, त्याचा तेवढा पुरेपूर महिलांपर्यंत कधीच म्हणजे गेलेला नाही आतापर्यंत, किंवा महिलांनी त्याचा उपभोग घेतलेला नाही असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की उपभोग न घेण्यामागचं कारण असं होतं की नुसतं द्यायला कागदोपत्री आपण योजनांचं किंवा सुविधांचं आपण देतोय, एक म्हणजे एक होऊ घातलेलं जे आपल्या मराठवाडा मुक्ती मोर्चाच्या होऊ घातलेल्या एक कॉन्सेप्ट आहे की आपलं एक स्वतंत्र राज्य झालं पाहिजे, त्या अनुषंगाने मी हा विषय इथं मांडतेय की महिलांपर्यंत त्या गोष्टी इथं पोहोचत नाहीत आणि महिला तसा उपभोगही घेत नाहीत. कुठेतरी असं वाटतं मला की महिलांचा तेवढा जास्तीत जास्त सक्रिय सहभाग असलेला बरा, सुरुवातीपासूनच झाला ह्या मराठवाडा मुक्ती मोर्चामध्ये तरी चांगली गोष्ट आहे. मला असं वाटतं आता सध्या मी मराठा आंदोलनामध्ये जरा फ्रंटला असल्यामुळं आता लगेच मी सडनली असा स्वतःचा असा स्टँड घेऊ शकत नाही की मराठवाडा वेगळा झाला पाहिजे, कारण आता सध्या जी सिच्युएशन आहे मराठा आरक्षणाची त्यामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रातले जेवढा मराठा समाज आहे त्या सगळ्यांचीच खूप मदत लागणार आहे. त्याशिवाय आम्ही मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आम्ही ओबीसी मधून मिळवू शकत नाही. त्यामुळे कदाचित मी आज म्हणजे एकदम लगेच सरांना पण मी सांगितलं की मी लगेच महिला प्रतिनिधी पद घेऊ शकत नाही किंवा महिला जिल्हाध्यक्ष म्हणून, कारण तो स्टँड वेगळा पडतो, मराठा आरक्षणाचा वेगळा स्टँड पडतो. त्यामुळे मी म्हटलं की आपण थोडंसं पोस्टपोन करूयात. माझी हरकत नाहीच आहे की मी घ्यायला तयार नाही असं, कारण काम करायचंय, सामाजिक कार्य करायचंय, मग ते कुठल्याही पद्धतीनं हो आणि कुठल्याही मार्गाने हो, त्यासाठी नेहमीच तयार आहे, तत्पर आहे. आणि सगळ्यांनी मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचीच खूप आभारी आहे.